जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
नवापूर शहरातील लखानी पार्क परिसरात पिण्याचे पाणी व घंटागाडी आणि अन्य सुविधा तात्काळ उपलब्ध करून देण्याबाबतचे निवेदन आज मुख्याधिकारी राजेंद्र शिंदे यांना लखानी पार्क परिसरातील नागरिकांनी दिले आहे. त्यांनी यावेळी लखानी पार्कच्या महिलासह पुरुष मंडळींनी मोठ्या संख्येने नवापूर नगरपालिकेत गर्दी केली होती. निवेदनावर लखानी पार्क रहिवासी परवेज लखानी, नासिर खान, राजक सय्यद, इंद्रजित गावित, प्रकाश खरमोड, हॉबेल गावित, दिलीप गावित, गोविंद चौधरी, जुबेर सय्यद, जाकीर शेख, रशिदा खाटीक, रुबीना खाटीक, साहीन आसिफ खाटीक, अजीम खाटीक, रश्मीन शेख, फराज खाटीक, सायमा खाटीक, सोफिन खाटीक, इरफान खान, इम्रान खानसह शहाऐंशी लखानी पार्क रहिवासी यांच्या सह्या आहेत. Premendra Patil, Patil lion news, Navapur.
ऐसे ही वैसे ही पर चर्चा हुई है. उन्होंने बोला है कि भाई ये करते, लेकिन तुरंत हमको पानी के टैंकर वहाँ पर चाहिए, तो आप एक दिन में कितने पानी के टैंकर दे सकते हो या नहीं दे सकते हो, क्या होगा साहब उसके लिए?
अं, सचिन, या पाणी पुरवठ्याच्या बाबतीमध्ये यांना जे कब तक आता था पाणी, हाँ, ये बा ये साल की बात करो.
ये साल अभी पिछले एक हफ्ते से।
कारण नगरपालिकेकडनं सप्लाय होत नाहीये.
एक मिनिट, मला विचारतोय, तुम्ही बोला, मला एक एक विषय समजून घेऊ.
हो हो नाही नाही सर, तुमचा जो प्रश्न होता तो असं म्हणाला
नगरपालिकेचे आपले किती कनेक्शन्स आहेत?
काय काय एक मिनिट काय आपली नगरपालिकेची पाईपलाईन नाही आहे.
तुम्ही.
पहिली गोष्ट, नगरपालिकेचा पाणी पुरवठा होत नाही त्यांना. ते त्यांच्या स्वतःच्या लेआउटमध्ये टाकलेली लाईन आहे.
तुमच्या सोर्सून पाणी होतं.
हां, त्यांच्या सोर्स येतो कुव्यामधून, त्यांच्यातून त्यांना पाणी पुरवठा ते करतात आणि त्यांची स्वतःच्या लेआउटमध्ये त्यांनी पाईपलाईन ठेवून घेतली. बरोबर आहे. त्यांचे पाणी नगरपालिकेचे कोणताही सोर्स नाही आणि देत नाही आम्हाला.
तिथे नाही.
मुझे ऐसा बताओ, जैसा आप बोल रहे हैं कि भाई वो लाइन हमने की है, तो जब ये लाइन हुई, रास्ते हुई, तो नगर पालिका ने मेरे पास से ऐसा लिखवा लिया है.
असून मी लाखानी पार्कचा रहिवासी आहे. सदर जिवंत विहीर ही पूर्ण आमच्या लाखानी पार्कला पाणी सप्लाय करत असून एक आठवड्यापासून तापमान जे आहे ते जास्त वाढल्यामुळे सदर विहीर ही कोरडी पडली आहे.
हं. हं.
आज दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार एकोणीस रोजी आम्ही सर्व लाखानी पार्कचे रहिवासी नगरपालिकेत सीओ साहेबांकडे निवेदन दिले आहे आणि साहेबांनी आम्हाला आश्वासन दिले की आजपासून आम्ही या सदर विहिरीमध्ये टँकरद्वारे पाणी सप्लाय कर करणार आहेत असं म्हणून दोन दिवसात जर साहेबांनी या पाण्याची दखल घेतली नाही तर आम्ही लाखानी पार्क रहिवासी सर्व तीव्र आंदोलन छेडणार आहेत.
हं. आंदोलन छेडणं. ओके, ठीक आहे.